नमस्ते, मी ज्योती पाटकर. मी या बाबांना 2 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय त्रास होता आणि कसा रिझल्ट आलाय आपण ते हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्ते बाबा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब गेंबा पाचुंदकर.
अच्छा.
राहणार देवाची वाडी.
देवाची वाडी. तर तुम्हाला
मला दम्याचा त्रास होता.
अच्छा, तर तुम्हाला किती फरक पडलेला आहे?
आता मला जवळजवळ 50% फरक झालेला आहे.
अच्छा.
पण मला रोज 3-4 गोळ्या लागत होत्या.
हा.
आता एक गोळी होती.
एकच गोळीवरती आले.
जर असं आभाळ बिभाळ निघलं तर ज्यादा लागते.
हां. अच्छा.
आभाळ बिभाळाचं वातावरणात फरक नाही झाला तर एक गोळी.
हां. एकच गोळी खाताय तुम्ही. तुम्हाला लय गोळ्या खायला लागत होत्या.
3-4 लागत होते.
3-4 गोळ्या खायला लागत होत्या, आता एकच गोळी खाताय तुम्ही. अच्छा, दम्यासाठी. आणि अजून तुमच्या ते हातावरती नायट्याचं म्हटले.
म्हणजे मग ते नाईटा दोन वेळा आला होता, दवाखान्यात गेलतो, गेला नव्हता, पण औषध घ्यायला लागल्यापासून नाईलाज झाला, पूर्ण म्हणजे झाला, बरा झाला.
हा. हा. लागल्यापासून पूर्णपणे गेलाय.
नाही तर इथून इथपर्यंत झाला, हे मांडीला सुद्धा झाला इथं पूर्ण पूर्ण.
हा. हा. हा, पूर्णपणे गेलाय. अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं, हे लोकांनी घरोघरी घ्यावा का नाही घ्यावा?
नाही, ज्याची त्याची अपेक्षा आहे.
हा.
आपण कसं म्हणायचं, आता काही लोक, मला काही लोकांनी सांगितलं हे फक्त तात्पुरतं औषध चालतंय.
हा. रिझल्ट आहे. हा, मग तुम्ही त्यांना काय सांगताल, घ्या घरोघरी म्हणजे?
मी सांगितलं नाही नाही म्हणलं, तुम्ही जर मध्ये जर सोडलं तर तुमचा कोर्स पूर्ण नाही झाला. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण कोर्स करसाल त्यावेळेस तुम्हाला अनुभव येईल.
हा. हा. हा, तोपर्यंत रिझल्ट कोणालाच येणार नाही.
तोपर्यंत कोणीच कोणच्या शाळेत पोरगं वर्षभर जातंय, अभ्यास मग जाते, रोज जाते, पण त्याने अभ्यासच नाही केला तर त्याचा रिझल्ट लागेल कसा?
हा. हा. बरोबर आहे. बाबांनी किती छान रिझल्ट सांगितला. वा वा, thank you बाबा.
तसं.